Finally मित्रांनो, आपण करत आहोत आपल्या मालवण जर्नीची सुरुवात आणि ही आहे त्याची छोटीशी झलक.
खूप
आपला मित्र आदित्य याच्यासोबत आपण या जर्नीला गेलो. या जर्नीमध्ये आपण मालवण, देवगड व कणकवलीचे काही डेस्टिनेशन्स कव्हर केले. या जर्नीमध्ये आपल्याला नवीन लोक मिळाले ज्यांनी आपल्याला या ट्रिपमध्ये खूप सपोर्ट केला. काही आपल्या माणसांनी सुद्धा या जर्नीमध्ये आपल्याला साथ दिली, काही नातीसुद्धा जोडली.
ही आहे
आपण मालवणला आलो आणि फिश ट्राय करणार नाही असं होणारच नाही, तर आपण फिशसुद्धा ट्राय केली.
फिश टेस्ट केलीच पाहिजे मालवणला आलो तर आपण.
वेगवेगळ्या मंदिरांचे आपण दर्शन केले आणि हा अनुभव खूप अविस्मरणीय होता. स्पिरिच्युअल ठिकाणी सुद्धा आपण भेट दिली
यांची मूर्ती आहे.
व आपलं चहाचं प्रेम या जर्नीमध्ये अजून वाढलं. वॉटर ॲक्टिव्हिटी करण्यासाठी आपण खूप एक्सायटेड होतो आणि आपण त्याचा आनंदसुद्धा घेतला व खूप मजा केली.
पुरा पैसा वसूल.
आपण नवनवीन पदार्थ ट्राय केले व काही लोकप्रिय पदार्थांची चव घेतली.
आणि तिकडे आहे Devgad beach.
पुढे आपले मालवणचे कंप्लीट व्लॉग्स येणार आहेत, तर ते बघायला विसरू नका. आपल्याला ही मालवणची झलक आवडली असेल तर नक्की शेअर करा. फर्स्ट व्लॉग लवकरच येईल. धन्यवाद.